नमस्कार मित्रांनो, भारतीय लघु उद्योग विकास बँकेमार्फत अधिकारी पदांची परमनंट अशी भरती केली जात आहे. गट अ आणि ब संवर्गातील पद या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 2 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 21 ते 35च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 44,500 ते 1,15,000 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Small Industries Development Bank of India यांच्या मार्फत ऑफिसर पदाच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. यामध्ये ग्रेड ए आणि ग्रेड बी पदाच्या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने www.sidbi.in या संकेतस्थळामार्फत भरल्या जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 8 नोव्हेंबर 2024 पासून 2 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवलेले जात आहे. तीन वेगवेगळ्या फेजेसमध्ये तुमची या ठिकाणी ही रिक्रुटमेंट प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रत्येक ग्रेड वाईज किती वॅकन्सीज असणार आहे, किती पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए पदासाठी 1 लाख रुपये अप्रॉक्सिमेट इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर असिस्टंट मॅनेजर ग्रेड बी पदासाठी 1,15,000 रुपये इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए मध्ये जे जनरल स्ट्रीम आहे त्यासाठी 50 वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. असिस्टंट मॅनेजर ग्रेड बी या पदामध्ये तुम्ही बघू शकता जनरल स्ट्रीमसाठी 10 वॅकन्सीज, लीगल स्ट्रीमसाठी 6 वॅकन्सी, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या पदासाठी म्हणजे या स्ट्रीमसाठी 6 वॅकन्सी, अशा टोटल 22 वॅकन्सी या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत ग्रेड बी या पदासाठी भरल्या जात आहे. यामध्ये मित्रांनो जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 21 ते 30च्या दरम्यान ग्रेड ए पदासाठी आणि 25 ते 33च्या दरम्यान ग्रेड बी पदासाठी असेल, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सवलत देखील दिली जाणार आहे. आता प्रत्येक स्ट्रीमसाठी म्हणजे प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए या पदासाठी जनरल स्ट्रीम मधून जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं मॅक्झिमम वय 30 वर्ष असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून दिलेल्या विषयातून जर तुमची पदवी झालेली आहे आणि 2 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो असिस्टंट मॅनेजर ग्रेड बी या पदासाठी जर जनरल स्ट्रीम मधून तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर दिलेल्या विषयातून तुमचं पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी या पदांसाठी मागितलेला आहे.
तर मित्रांनो, लीगल या स्ट्रीमसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून दिलेल्या विषयातून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त 5 वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, प्रत्येक स्ट्रीम वाईज तुमच्या वयाची अट तुम्ही चेक करू शकणार आहे. काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं आणि किती एक्सपिरियन्स असायला हवं याचं संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, दोन वेगवेगळ्या फेजेस मार्फत तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. आता फेज 1 मध्ये तुम्ही बघू शकता ऑनलाईन स्क्रीनिंग एक्झाम तुमची कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला एक पेपर असणार आहे. या एका पेपरमध्ये 7 वेगवेगळे सेक्शन असणार आहे, जे की तुम्हाला 200 मार्कसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला फेज 2 साठी बोलावण्यात येणार आहे. फेज 2 साठी तुम्ही बघू शकता दोन वेगवेगळे पेपर असणार आहे. टोटल 200 मार्कचे हे पेपर कंडक्ट केले जाणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला फेज 3 म्हणजे इंटरव्ह्यू साठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यू देखील तुमचा 100 मार्कचा असणार आहे. यामध्ये 25 मार्क जे आहे ते तुमचे नोटेबल अचिव्हमेंट असेल, काही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील, जसं डिस्ट्रिक्ट, स्टेट किंवा नॅशनल लेवलला काही अवॉर्ड मिळालेला असेल तर त्याचे काउंट केले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचं या ठिकाणी एकंदरीत सिलेक्शन प्रोसिजर असणार आहे. आता फेज 1 एक्झाम ही प्रत्येक स्ट्रीमसाठी सारखीच असणार आहे. यामध्ये 7 वेगवेगळ्या सेक्शन वाईज प्रश्न विचारले जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न असणार आहे, किती प्रश्न असणार आहे, किती मार्कासाठी विचारले जाणार आहे याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला हे प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, यानंतर हे जे 7 नंबरचा जो सेक्शन आहे, स्पेसिफिक टेस्ट तुमची या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. स्ट्रीम वाईज त्याचे देखील डिटेल सिलेबस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही जे सेक्शन आहे ते क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे, मात्र काही सेक्शनमध्ये तुम्हाला मेरिट मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला फेज 2 एक्झामसाठी बोलावण्यात येणार आहे. आता फेज 2 एक्झाम तुम्ही बघू शकता, स्ट्रीम वाईज वेगवेगळे पेपर तुमच्या या ठिकाणी कंडक्ट केले जाणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा जनरल स्ट्रीम जी आहे ग्रेड ए आणि ग्रेड बी या पदाची, तर त्यांच्यासाठी पेपर 1 मध्ये काय सिलेबस असणार आहे, किती क्वेश्चन असणार आहे, किती मार्कसाठी असणार आहे, किती वेळ दिला जाणार आहे हे तुम्ही चेक करू शकता. तसंच मित्रांनो, मॅनेजर ग्रेड बी हे जे पद आहे याच्यामध्ये जे लीगल स्ट्रीम आहे या लीगल स्ट्रीमसाठी देखील तुम्ही डिटेल सिलेबस या ठिकाणी चेक करू शकता. नंतर IT स्ट्रीमसाठी काय सिलेबस असणार आहे याचे देखील डिटेल तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, फेज 2 तुमची क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रक्रिया आहे म्हणजे इंटरव्ह्यू, त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. 100 मार्कचा तुमचा हा इंटरव्ह्यू असणार आहे, त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 1/4 इतकी निगेटिव्ह मार्किंग तुमची या ठिकाणी असणार आहे. काही प्रश्न 1 मार्कसाठी तर काही प्रश्न 2 मार्कसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. परीक्षा शुल्क देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये SC ST physical disable लोकांसाठी 175 रुपये, बाकी लोकांसाठी 1100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर जे स्टाफ कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
संपूर्ण तुमचे पर्सनल डिटेल तुम्हाला ठिकाणी बघायचे आहे. यामध्ये ईमेल ID, mobile number तुम्हाला अचूक प्रोव्हाइड करायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. नंतर मित्रांनो, एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल भरून तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची प्रक्रिया ती आहे पूर्ण करायची आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं, प्रत्येक उमेदवाराला एकाच पदासाठी या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. बाकी कशा पद्धतीने फोटोग्राफ्स, डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहे त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. तुम्ही एलिजिबल असाल तरच या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुमचं जवळचं सेंटर देखील तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करताना देऊ शकणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, पुणे हे फेज 1 साठी एक्झाम सेंटर असणार आहे. तर फेज 2 साठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पुणे हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 2 डिसेंबर ही तुमची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.